भाजपचा अजून एक नगरसेवक बिनविरोध आज पावेतो एकूण आठ नगरसेवक झाले बिनविरोध दोन दिवसांपूर्वी दोंडाईचा नगर परिषदेच्या अर्जछाननी प्रक्रियेच्या दिवशी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुवारताई रावल यांच्यासह सा, इतर सात नगरसेवक हे बिनविरोध झाले त्यात आजची दुसरी मोठी बातमी म्हणजे भाजपचा अजून एक नगरसेवक आज बिनविरोध झालेला आहे नोंदाईचा नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग मांका पाच मधून राखीबाई रवींद्र उपाध्यय यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या पक्षाकडून उमेदवारी केली होती मात्र आज त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज माघार घेतल्यानं भाजपच्या भारती विजय मराठे हे बिनविरोध झाले भाजपच्या बिनविरोध झालेल्या नगरसेवकांची संख्या आता सात वरून वर गेली आहे या सततच्या बिनविरोध पक्षाच्या स्थानिक संघटनेत उत्साहाचं व वातावरण निर्माण आता उद्या दिनांक एकवीस नोव्हेंबर शुक्रवार हा माघारी शेवटचा दिवस असून शेवटच्या दिवशी अजून किती इच्छुक नगरसेवक माघारी घेतात याकडे दोंडाईचा शहरासह संपूर्ण शिंदखेड तालुक्याचं लक्ष लागून आहे जर राहिलेल्या इतर प्रभागातून इच्छुक उमेदवारांनी माघारी घेतली तर दोंडाईचा नगर परिषद ही बिनविरोध होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तसं जर झाल्यास महाराष्ट्रात दोंडाईचा नगर परिषद ही नगराध्यक्ष पदासह सर्व नगरसेवक बिनविरोध होणारी धुळे जिल्ह्यातील पहिली दोंडाईचा नगर परिषद ठरणार आहे